सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या जिल्ह्यात soyabean या पिकाला सध्या किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. आपल्या जिल्ह्याचा समावेश व्हिडिओमध्ये करण्यासाठी आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वणी. आवक अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे दिग्रस. आवक अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे मलकापूर. आवक एकशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पस्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे जिंतूर. आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे शहात्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक सोळा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पाच रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार चारशे पाच रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक एक हजार नऊशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे आर्वी. आवक एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे यवतमाळ. आवक एकशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पस्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक तीनशे चार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लातूर मुरुड. आवक एक्कावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक एक हजार सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगोली. आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे बहात्तर रुपये.
पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पाच रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे दोन रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकसष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे वीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लातूर. आवक तीन हजार तीनशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मोर्शी. आवक तीनशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा चार हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक एक हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एक्क्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये.